नमस्कार शेतकरी मित्रांनो, पितांबरी ॲग्रीकेअरच्या शेतीतून प्रगती या पॉडकास्टमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण एका अतिशय गंभीर पण दुर्लक्षित विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे वन्य प्राण्यांमुळे शेतपिकांचं होणारं नुकसान. शेतकरी वर्षभर मेहनत करतो, यशस्वी लागवड करतो, पण माकड, रानडुक्कर, नीलगाय, हत्ती यांसारख्या वन्य प्राण्यांमुळे शेतपिकांची नासधूस होताना आपल्याला दिसते. शिवाय यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसानही होतंय. वर्षभराची मेहनत एका क्षणात उद्ध्वस्त होते. शेतकऱ्यांची हीच समस्या लक्षात घेऊन पितांबरीच्या ॲग्रीकेअर विभागाने एक अभिनव उत्पादन आणलंय, ते म्हणजे Pitambari monkey and wild animal repellent. आणि आज आपल्याला याविषयी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आलेले आहेत प्रसाद गोसावी सर. प्रसाद सर पितांबरीच्या ॲग्रीकेअर विभागामध्ये मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत, शिवाय कृषी तज्ज्ञही आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया. सर नमस्कार. पितांबरीच्या शेतीतून प्रगती या पॉडकास्टमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सर, पितांबरी कायमच अभिनव उत्पादनांची निर्मिती करत असते आणि आता पितांबरीच्या अ, मार्फत आपण एक नवीन उत्पादन आणलंय, ते म्हणजे Pitambari monkey and wild animal repellent. तर त्याबद्दल काय सांगाल?
खरोखरच अ, नक्कीच ही खूप गंभीर समस्या आहे. माकड असेल, गवा असेल किंवा रानडुक्कर असेल, नीलगाय असेल, हरिण, तर हे बऱ्याच प्रमाणात अ, नुकसान केलं जातं आणि ही खूप गंभीर, पूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतात ही गंभीर समस्या आहे.
बरोबर.
आणि ही समस्या पितांबरीने अ, त्या समजून घेतलं आणि त्यानंतर आपण monkey and wild animal repellent आणलं. आता ही आणलं त्यामागे पण एक गोष्ट आहे. तर राजापूरमध्ये पितांबरीची पण काही प्रमाणात शेती होते, तर त्याच्या बाजूला काही शेतकऱ्यांनी कलिंगडाची लागवड केली होती आणि ते कलिंगडाचं उत्पादन आलं, म्हणजे सुरुवात झाली उत्पादन व्हायला आणि तिथे माक माकडांनी पूर्ण टोळी आली आणि त्यांनी धुडगूस घातला आणि शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा हिरावून घेतल्यासारखं झालं.
माकडा. बरोबर. बरोबर.
आणि मग त्याचा रवी सरांना खूप धक्का बसला आणि रवी सरांनी त्यावर काम करायचं ठरवलं. आणि मग आर एन डी टीमला त्यांनी सांगितलं की आपल्याला असं प्रॉडक्ट करायचं आहे की ज्याच्यामुळे हे जे काही वन्य प्राणी आहेत त्याच्यामुळे आपलं नुकसान कसं काय कमी करता येईल. तर मग त्यामध्ये आपण वेगवेगळे सिट्रोनेला ऑइल असेल, लेमन ग्रास ऑइल असेल, तर असे वेगवेगळ्या प्रकारचे ऑइलचं मिश्रण आपण तयार केलं. त्याचा एक उग्र वास त्याच्यापासून येतो, गोमूत्र असेल तर त्याचा एक उग्र वास आपण तयार केला आणि ते उत्पादन आपण अ, बऱ्याच ठिकाणी आपण त्याच्या ट्रायल घेतल्या.
बरं.
मग तिथे मग अ, जंगली भागाचे जे बाजूचे क्षेत्र असेल, मग राजापूरमध्ये अनसपुरा घाट आहे, त्यानंतर लांजाचा काही भाग आहे, तर तिकडे माकडांचा खूप उपद्रव होत होता. तर तिथे आपण ट्रायल घ्यायला सुरुवात केली आणि तिथे खूप ट्रायल सक्सेसफुल झाल्या आपल्या आणि त्यानंतर मग हे उत्पादन आपण बाजारात आणलं.
बरं. हां.
सर, तुम्ही आता सांगितलं की तुम्ही अ, याच्या ट्रायल्स घेतल्या आहेत प्रॉडक्टच्या, तर त्या कशा घेतल्या आणि त्याचे काय रिझल्ट्स तुम्हाला मिळाले?
ते पण खूप इंटरेस्टिंग आहे. तर आम्ही आता बाजूला अणुस्कुरा घाट आहे, त्याच्या बाजूला पूर्ण जंगल आहे आणि तिकडे माकडांचा खूप वावर असतो.
बरं.
तर तिकडे आम्ही केळीचे घड ठेवले आणि केळीच्या एका घडावर आम्ही पूर्ण चारी बाजूने स्प्रे केला, थोडा घडावर स्प्रे केला आणि बाकीचे जे केळीचे घड असेच ठेवले आम्ही, तिथे स्प्रे नव्हतं केलं.
अच्छा.
तर आम्हाला असं जाणवलं की चार चार दिवस झाले, पाच दिवस झाले तरी ज्या केळीच्या घडावर आम्ही स्प्रे घेतला होता तो केळीचा घड तसाच होता.
हं.
तिकडे माकडं आली पण ते आतमध्ये त्या स्प्रेच्या इकडे आली नाहीत आणि त्या घडाला पण काही केलं नाही.
हं.
पण बाकीचे जे केळीचे घड होते ते गायब झालेले होते.
म्हणजे घडाच्या भोवती तुम्ही अ, स्प्रे केला.
हां, स्प्रे केला होता आणि जो जिथे म्हणजे ज्या घडावर स्प्रे केला होता तो घड तसाच होता. तो आतमध्ये शिरला नाही आणि त्यांनी माकडांनी त्यांना हात पण नाही लावला. पण बाकीचे जे एक दोन घड होते ते घड तिकडून गायब झालेले होते, म्हणजे माकडांनी गायब केले होते. तर हे खूप इंटरेस्टिंग होते आणि त्यानंतर मग आम्हाला विश्वास बसला की हे प्रॉडक्ट खूप चांगलं आहे. आणि मग त्यानंतर मग आम्ही वेगवेगळ्या भागांमध्ये, म्हणजे आता फक्त आम्ही राजापूरमध्ये न थांबता आम्ही मग वेगवेगळ्या पट्ट्यामध्ये, मग रानडुकरासाठी आम्ही नाशिकच्या साईडला ट्रायल घेतल्या, त्यानंतर दोडामार्ग साईडला हत्तीसाठी आम्ही ट्रायल घेतला. अशा वेगवेगळ्या प्राण्यांवर शंभरपेक्षा जास्त आम्ही ट्रायल घेतल्या आणि त्यानंतर मग आम्ही तो प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणायला सुरुवात केली.
बरं.
मग
म्हणजे आता तुम्ही असं म्हणालात की हे वेगवेगळे जे प्राणी आहेत, म्हणजे रानडुक्कर झाले किंवा नीलगाय झाली, हत्ती झाले, तर हे नेमके नुकसान कशा प्रकारे करतात?
बरोबर, बरोबर.
म्हणजे शेताचं नेमकं कसं नुकसान होतं यामुळे?
त्याच्यावर आपण स्टॅटिस्टिक्सवर येऊ तर आत्ता आपल्याला असं दाखवतं की दहा हजार कोटीपेक्षा जास्त पूर्ण भारताचा जर विचार केला तर जंगलालगतचे जे क्षेत्र आहेत तर त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर सर्वे असं सांगतो की दहा हजार कोटीपेक्षा जास्त नुकसान हे वन्य प्राण्यांमुळे झाले आहे.
हां.
मग त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं आलं, माकड आलं, रानडुक्कर आलं, गवे आलं, तर ते दहा हजार कोटींपेक्षा जास्त नुकसान आहे ते फक्त वन्य प्राण्यांमुळे झालेलं आहे.
बरं.
जर आपण ज म्हणजे ते जंगलालगतचे जे क्षेत्र आहेत ते बघितलं तर त्या भागामधल्या जवळजवळ पस्तीस ते चाळीस टक्केचं नुकसान हे फक्त त्या वन्य प्राण्यांमुळे झालेलं आहे. आणि जर एक शेतकऱ्याचं आपण बघितलं की जंगलाच्या बाजूला राहणारा जो शेतकरी आहे, त्याची शेती आहे, तर त्याचं बघितलं तर जवळजवळ तीस ते चाळीस टक्के नुकसान हे त्या शेतकऱ्याचं झालेलं आहे.
बरं.
त्या पिकाचं तीस ते चाळीस टक्के आर्थिक नुकसान हे झालेलं आहे. त्यामुळे ही पातळी खूप मोठी आहे. म्हणजे आपण म्हणतो की कीटकांवर कीटकनाशकं आहेत, बुरशीनाशक आहेत, पण तेवढंच ते किंवा त्याच्यापेक्षा काही पटीने जास्त जे जंगली भागामधले जे काही शेतकरी आहेत, जंगलाच्या बाजूला शेती करणारे शेतकरी, तर त्यांचं नुकसान हे त्याच्यापेक्षा जास्त नुकसान आहे.
हां.
तर त्यासाठी हे खूप घातक आहे. आणि तुम्ही म्हणालात तसं वेगवेगळ्या जे प्राणी आहेत ते वेगवेगळ्या पिकाच्या टप्प्यावर नुकसान करतात.
अच्छा.
तसं उदाहरण द्यायचं झालं तर जे रानडुक्कर आहेत ते रानडुक्कर आणि नीलगाय असेल तर ते अतिशय सुरुवातीच्या स्टेजला, म्हणजे जेव्हा आपण पेरणी करतो त्या पेरणीच्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
बरं.
त्यानंतर माकड असेल तर ते फुलधारणा किंवा फळधारणा, आता म्हणजे माकडाला काय फळं आवडतात तर ते फळं वगैरे यायला लागली किंवा फुलांचा वास यायला लागला तर ते त्या बाबतीत नुकसान होतं.
हं.
तर अशा प्रकारे वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळे प्राणी हे नुकसान करतात, तर तो टप्पा पण लक्षात घेणं खूप महत्त्वाचं.
अच्छा. हं, बरोबर.
म्हणजे
म्हणजे टप्पा समजून घेतला तर तुम्हाला ते नुकसान टाळता येऊ शकणार.
बरोबर, म्हणजे कुठल्या वेळी ते उत्पादन वापरलं पाहिजे आणि ते किती प्रमाणात वापरलं पाहिजे त्याचा अंदाज घेऊन शेतकऱ्यांनी त्याची उपाययोजना केली पाहिजे.
बरोबर. आता आपण सर सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया, की हे उत्पादन नेमकं शेतकऱ्यांनी वापरायचं कसं आहे?
बरोबर.
म्हणजे त्याचं प्रमाण काय असावं वगैरे याबद्दल सविस्तर काय
अ, बरोबर आहे. हा खूप चांगला प्रश्न आहे. अ, आता तुम्हाला आत्ता म्हणालो जसं उत्पादन हे कधी वापरलं पाहिजे, कसं वापरलं पाहिजे आणि ते कुठे वापरलं पाहिजे, या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हं. बरोबर.
आता हे जे आहे तुम्हाला अगोदर सांगितलं असं याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल्स आहेत आणि त्याचा उग्र वास येतो, त्याच्यामुळे वासाने ते प्राण्यांना दूर करतं.
बरोबर. लांब होतात.
तर त्याच्यामुळे आपण त्याची फवारणी करायला सांगतो. ते फवारणी कुठे करायची आहे तर ती फवारणी तुम्हाला पूर्ण बॉर्डरला करायची आहे, म्हणजे कुंपणाभोवती तुम्हाला फवारणी करायची आहे.
बरं.
ज्या ठिकाणी प्राणी येतात त्या दिशेला किंवा त्या भागाच्या रस्त्यांवर काही प्रमाणात फवारणी करायची.
हं. बरं.
आणि फवारणी कशी करायची आहे तर या फवारणी करण्यासाठी तुम्हाला वीस लिटर पाण्यामध्ये एक लिटर द्रावण टाकायचं आहे.
हं. बरं. हं.
आणि हे द्रावण एवढं जास्त कशासाठी आहे तर त्या द्रावणाचा उग्र वास येणं हे अपेक्षित आहे.
अपेक्षित.
त्याच्यामुळे जे प्रमाण सांगितलं त्या प्रमाणाप्रमाणेच आपल्याला करणं, कारण आम्ही ट्रायल घेतलेलं आहे आणि ट्रायलवरनं निष्कर्ष काढून हे उत्पादन आम्ही आणलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे वीस लिटर पाण्यामध्ये एक लिटर असं द्रावण मिसळून तुम्हाला बॉर्डरला फवारणी करायची आहे.
तर द्रावण.
आणि ती कधी करायची तर ती प्रत्येक आठ ते दहा दिवसांनी तुम्हाला करायची आहे, जेणेकरून तुम्हाला कंट्रोल येईल.
बरं.
आता तुम्हाला अगोदर सांगितलं असं कुठल्या स्टेजला करायचं आहे तर समजा तुमच्याकडे नीलगाय येते तर नीलगाय कधी नुकसान करते हे तुम शेतकऱ्यांना माहिती असतं की ते अतिशय कवळी जेव्हा पीक असतं तेव्हा ती नीलगाय नुकसान करते.
हं. माहिती आहे.
रानडुक्कर हे एक एकदम कणीस कवळं कणीस असतं त्यावेळेस ते रानडुक्कर घुसतं.
बरोबर.
तर ऊसाच्या वेळेस पण तसं असतं की ऊस जेव्हा लहान स्टेजला असतं तेव्हा ऊसामध्ये रानडुक्कर मोठ्या प्रमाणात नुकसान करतं.
बरोबर.
तर ती स्टेज बघून तुम्हाला नुक त्याचा वापर करायचा आहे.
हं.
म्हणजेच काय तर तुम्हाला सांगितलं असं कधी, केव्हा आणि कुठे या प्र विचार करून आपल्याला त्याची फवारणी करणं गरजेचं आहे.
बरोबर. सर तुम्ही आता म्हणालात की आठ ते दहा अ, दिवसांनी सतत स्प्रे करायची.
हो, नियमित फवारणी आपल्याला करणं गरजेचं आहे जेव्हा त्यांचं नुकसान होणार आहे त्यावेळेस.
बरोबर. म्हणजे त्याच्यामुळे प्राण्यांनाही त्या वासाची सवय होईल आणि मग ते पुन्हा तिथे फिरकणार नाही.
बरोबर. बरोबर.
सर आपण नीलगाय, हत्ती, रानडुक्कर या प्राण्यांबद्दल बोलतोच आहे, पण आपल्या प्रॉडक्टमध्ये Pitambari monkey and wild animal repellent, so monkey या शब्दाचा तुम्ही आवर्जून उल्लेख केलेला आहे, तर तसं का आणि माकडांचा उपद्रव हा एवढा सिरियस आहे का?
आता या उत्पादनासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर फिरलो, खास करून कोकणामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रातच माकड आणि वानर या दोन्ही जातींचा खूप मोठ्या प्रमाणात उपद्रव आहे किंवा नुकसान करतात.
बरं. उपद्रव.
तर आम्ही त्याच्यावर पूर्ण अभ्यास केला आणि जे आम्ही असे रसा अशी जी काही उग्र वास असणारं जे काही ऑइल्स आहेत ते आम्ही त्याच्यामध्ये टाकली, जेणेकरून त्या त्या वा वासाचा हा माकडांना तिटकार आहे किंवा त्यांच्यापासून माकड दूर राहतात.
बरं.
तर अशी काही उत्प उत्पादनामध्ये आम्ही प्रोसेस केली आणि त्यानुसार ते पूर्णपणे आपण कुंपणला जर स्प्रे केलं किंवा आपण ज्या दिशेने माकड येतात त्या काही झाडांवर बाहेरच्या बाजूने कंपाऊंडला जी काही झाडं आहेत त्या कंपाऊंडवर स्प्रे केलं तर माकडं आतमध्ये शिरत नाहीत असं आम्हाला निदर्शनात आलं.
हं.
आणि त्यानंतर मग आम्ही बरेच ठिकाणी त्याच्या ट्रायल्स घेतल्या माकडांच्या. आणि खास करून माकडच का, तर माकडांचा हा त्रास हा कम्पॅरेटिव्हली जास्त आहे, कारण रानडुकरांचं कसं ते खालून येतात किंवा ते जमिनी मार्गाने येतात, त्याच्यामुळे त्यांच्यावर काही कंट्रोल होतो, पण माकड ही डायरेक्ट झाडावरनं एका झाडावरनं दुसऱ्या झाडावर जातात.
बरं.
तर त्यासाठी हे पूर्णपणे नैसर्गिक आहे, त्याच्यामुळे ते तुम्ही झाडांच्या बाहेरच्या बाजूने तुम्ही स्प्रे करू शकता, कंपाऊंडला तुम्ही स्प्रे करू शकता, याचा माणसाला पण काही त्रास नाही आणि माकडंही खूप माणसाळलेली असतात. तर ती माकडां म्हणजे माणसांच्या भागामध्ये ती येणारच आहे किती केलं तरी.
बरं.
तरी पण जर आपण हा स्प्रे केला तर ती त्या भागाच्या पुढे येताना आम्हाला आढळली नाहीत आणि त्याच्यामुळे हे उत्पादन इतर प्राण्यांसाठी आहेच, म्हणजे रानडुक्कर असेल, गवा असेल, नीलगाय असेल, पण माकडांसाठी जास्तीत जास्त उपयोगी पडणारं असं औषध आहे.
म्हणजे आपण नक्कीच यापुढे या उत्पादनाचा वापर करून माकडांच्या टोळ्यांना कंट्रोल करू शकतो आणि शेतीची नासधूस थांबवू शकतो.
नक्की, नक्कीच. येस, बरोबर.
सर, आता रब्बी हंगाम सुरू होईल, त्यामुळे फळधारणा आता सुरू होईल, त्याच्यानंतर मोहोर यायला सुरुवात होईल. तर याच्या वासामुळे किंवा फळं लागवड झाली आहे त्यामुळे प्राण्यांचा उपद्रव किती प्रमाणात होऊ शकतो आणि याच्यामुळे शेतकऱ्यांचं काय आर्थिक नुकसान होऊ शकतं?
बरोबर आहे. आत्ता सध्याचा जो कालावधी आहे तिथे आता तुम्ही जर कोकणात गेला तर तिथे मोहर मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर.
तुम्ही जर आत्ता घाटावर गेलात तर तिथे ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात आता सुरू, अडसाली ऊसाची लागवड सुरू झाली आहे. तिथे वरच्या साईडला गेला तर हरभऱ्याची लागवड आहे. तर या सर्व पिकांवर वेगवेगळ्या प्राण्यांचा, वन्य प्राण्यांचा हा धोका आहेच. तर त्यासाठी आपल्याला तुम्हाला म्हणालो तसं जर आंब्याचं जर आपण उदाहरण घेऊ तर आंब्यावर आता मोहराच्या वासामुळे माकडं त्या प्रमाणात येतात. तर आपण क्युरेटिव्ह जी ट्रीटमेंट आहे ती आपण अगोदरच केली पाहिजे. म्हणजे आता माकड येणार आहेत जंगलातनं, आता जंगलामधनं माकड बागामध्ये येणार आहेत कारण त्यांना वास यायला लागणार आहे. तर त्याच्या आत्तापासूनच आपण फवारणी करायला सुरुवात केली पाहिजे. आठ ते दहा कालावधीने, आठ ते दहा दिवसाच्या कालावधीने आपण जी काही आपली फळबाग असेल किंवा आपली जो काही वन आपलं जे काही शेती क्षेत्र आहे तर त्याच्या बॉर्डरला आणि जिथे जि त्या दिशेने येणार आहेत त्या दिशेने आपल्याला तुम्हाला म्हणाल तसं एक लिटर हे वीस लिटर पाण्यामध्ये टाकून त्याच कंपोजिशनने तुम्हाला बॉर्डरला आणि जी ज्या दिशेने येणार आहेत त्याच्या रस्त्यालगत तुम्हाला फवारणी करणं हे आत्ता गरजेचं आहे.
कंपाऊंड एरिया. बरोबर.
म्हणजे तुम्ही असं नाही म्हणू शकत की आत्ता कुठला प्राणी येत नाही आहे म्हणून मला आत्ता फवारणी करायची गरज नाही आहे, तर तसं नाही आहे. तर तुम्हाला त्यांची सवय जी आहे ती आत्तापासूनच तुम्हाला ब्रेक करायचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून नंतरचा जो काही होणारा जे नुकसान आहे ते तुम्हाला अधिक टाळता येईल. तर त्यापासून आत्तापासून त्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आता आर्थिक नुकसानाबाबतीत बोललात तर आपण ऊसाचं उदाहरण घेतलं तर त्याच्यामध्ये पंचवीस ते तीस टक्के नुकसान म्हटलं तर ते तीस ते पस्तीस हजारावर नुकसान जातं ते.
अच्छा.
मग ते पस्तीस हजार ते चाळीस हजाराचं नुकसान तुमचं एकरी होणार आहे. तर त्यापेक्षा हे जर उत्पादन वापरलं तर तुमचं नक्कीच ते तीस पस्तीस हजाराचं नुकसान कमी होणार आहे.
वाचू शकतो.
जर आपण भाजीपाला भाजीपाला किंवा फळझाडाचं नुकसान केलं तर एक फळापासून जवळजवळ तीनशे ते आठशे रुपयाचं नुकसान तुमचं होणार आहे एका फळा, म्हणजे आंब्याचंच उदाहरण घेतलं तर जर तुमची पन्नास झाडं आहेत तर ते पन्नास गुणिले तीनशे म्हणजे दीड लाख तिकडेच गेले, बरोबर. मग ते नुकसान तुम्हाला टाळता येऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्हाला आत्तापासून त्याची फवारणी करणं गरजेचं आहे. म्हणजे फुल फुलधारणा झाली की तेव्हापासूनच तुम्हाला कंपाऊंडला तुम्हाला ते ह्याचा स्प्रे घेणं गरजेचं आहे.
बरं.
त्याचप्रमाणे तुम्हाला जर भाजीपाला असेल तर ते पण एक तुमचं पंचवीस ते तीस पट नुकसान हे तुम्ही वाचवू शकता आत्ता जर तुम्ही आत्तापासून स्प्रे घेतला तर.
बरं.
तर अशा प्रकारे किमान एकरी तुमचं पंचवीस हजारापर्यंत नुकसान तुम्हाला वाचवता येऊ शकतं जर तुम्ही याचे स्प्रे घ्यायला सुरुवात केली तर.
बरोबर.
आणि
म्हणजे शेतकऱ्यांनी हे आता लक्षात घेतलं पाहिजे की जशी आपण इतर पिकांची, झाडांची लागवड करण्यापूर्वी पूर्वतयारी करतो, त्याचप्रमाणे आता आपल्या पिकांचं नुकसान होऊ नये म्हणून आपण पितांबरीचं मंकी आणि वाईल्ड ॲनिमल रेपेलंट हे नक्कीच आणून अ, पूर्वतयारीनुसार अ, ते वापरायला सुरुवात के- करायला हवी. अ, सर, मला अजून एक तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही आता म्हणालात की शेतकऱ्यां अनेक शेतकरी आता हे वापरायला लागलेत हे प्रॉडक्ट, तर त्यांना कसा त्याचा अनुभव आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
अ, त्याच्यापूर्वी आपण जरा म्हणजे अजून एक मला सांगायचं होतं याच्यामध्ये की अनुभव तर मी सांगतोच तुम्हाला, तो खूप डिटेलमध्ये आपल्या आम्हाला खूप चांगले चांगले अनुभव आलेले आहेत.
बरं.
अ, याच्यावर बाकीचे पण पर्याय आहेत. उदाहरणार्थ आता काही लोकं मजूर ठेवतात, ते म्हणतात की आम्ही मजूर ठेवतो, पण मजुराचा दिवसाचा खर्च साधारणपणे तीनशे ते पाचशे रुपये. तुम्ही पंधरा दिवस पहारा केला तर त्याचा जो खर्च आहे तो साधारणपणे एक वीस हजाराच्या पंधरा हजारापर्यंत तो जातो खर्च. तुम्ही इलेक्ट्रिक वायर वगैरे म्हणजे ते वायरिंग वगैरे केलं तर त्याचा एकरी खर्च जवळजवळ एक लाख ते दीड लाखापर्यंत आहे. अ, तुम्ही कंपाऊंड तारेचं केलं तर त्याचाही खर्च तुमचा जवळजवळ पन्नास साठ हजार रुपये एकरी जातो. जर हे वाईल्ड ॲनिमल रिपेलंट जर तुम्ही वापरलं तर तोही तुमच्यासाठी तो काही जास्त खर्च नाही आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे पण तुमचं जे काही वीस पंचवीस हजाराचं नुकसान आहे ते आपल्याला वाचवता येऊ शकतं त्याच्यामध्ये.
वाचवू शकतो. बरोबर.
आणि त्यानंतर उदाहरणं तर खूप छान उदाहरणं आहेत आमच्याकडे. त्याच्यामध्ये अ, आमचे अ, आम्ही कोल्हापूरमध्ये चांदगड म्हणून भाग आहे, तिथे गव्याचा खूप मोठ्या प्रमाणात अ, म्हणजे नुकसान गव्हाण प्राण्यापासून खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
उपद्रव.
ऊसाच्या ह्याच्यामध्ये तो येत होता. तर अ, आम्ही तिकडे फवारणी केले, स्प्रे घेतले तिकडे. तर तिथे त्यांचं म्हणणं असं झालं की अ, पंधरा दिवस हा कुठलाही प्राणी म्हणजे गवा काय कुठलाही प्राणी तिथे फिरकला नाही. आणि त्यांनी परत अ, दोन वेळा आमच्याकडनं रिपीट ऑर्डर घेतली. त्यानंतर दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर चंद्रपूरला अ, अभिजित चौधरी म्हणून आहेत. तर अ, त्यांनी त्यांच्याकडे अ, रानडुकरांचं खूप मोठं आहे ते चंद्रपूर माहिती आहे, पूर्णपणे वन्यक्षेत्र आहे. तर तिथे रानडुकरांच्या टोळीच्या टोळी येतात.
बरोबर.
तर तिकडे त्यांनी अ, ह्याचा अ, ह्याचा वापर केला, मंकी अँड वाईल्ड ॲनिमल रिपेलंटचा, आणि त्यांना पण खूप चांगला अनुभव आला. त्यांनी पहिल्यांदा एक लिटर घेतलं होतं आणि त्याच्यात पंधरा दिवसाच्या आत त्यांनी जवळजवळ दहा लिटर आमच्याकडनं घेतलं.
हं. बरं.
अ, त्यांचं कृषी सेवा केंद्र पण आहे, तर त्यांनी स्वतः पण घेतलं आणि इतर शेतकऱ्यांना पण ते देण्यास प्रवृत्त.
त्यांना तर रिझल्ट्स मिळाले खऱ्या अर्थाने.
Yes, yes, yes.
बरोबर.
नंतर पुणेमध्ये हवेलीमध्ये अ, खूप मोठे शेतकरी आहेत सुरेश चिंचवणे म्हणून, त्यांना अ, म्हणजे प प्रति टन उत्प एकरी शंभर टनाचा उत्पन्नाचा पुरस्कार मिळाला आहे. तर त्यांना पण आम्ही दिलं. त्यांना खार खारचा खूप त्रास होता, खारुताई या तर तिचा खूप त्रास होत होता.
खारीचा.
ते कोवळं ऊस खात होते ते आणि खूप नुकसान होत होतं त्यांचं. ते अ, म्हणजे बरेच त्यांनी उपाय केले पण त्यांना काही त्याचा फायदा झाला नाही.
फायदा झाला.
पण त्यांनी आपलं उत्पादन मागवलं, त्यांनी पहिल्यांदा एक लिटर मागवलं त्यांनी आणि त्यांनी फवारणी केली आणि त्यांना म्हणजे त्यांनी म्हणालं की ताबडतोब त्याचा रिझल्ट लागला आणि त्यांनी परत दोन लिटर आपल्याकडनं घेतलं. त्यानंतर भगवान कांबळे म्हणून आहेत, अ, कोल्हापूरचे आहेत, त्यांच्याकडे पण ऊस शेत ऊसाचं बरंच मोठ्या प्रमाणात होतं.
बरं.
तर तिथेही रानडुकराचं प्रमाण खूप होतं, रानडुकरं येत होती. त्यांनी पण बरेच उपाय केले, पण त्यानंतर आपलं उत्पादन त्यांनी वापरलं आणि त्यांनी पण म्हटले की जवळजवळ दहा दिवसापर्यंत त्यांच्याकडे कुठलाही प्राणी, रानडुक्कर आणि कुठलाही प्राणी फिरकला नाही. त्यानंतर अजून एक इंटरेस्टिंग आहे की आम्ही दोडामार्गमध्ये स्वतः आम्ही ट्रायल घ्यायला गेलो होतो. तर तिथे हत्ती पेपरमध्ये काही दिवसापूर्वी पेपरमध्ये झालेलं की तिथे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि हत्ती खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. म्हणजे की त्यांनी पण एक मोठे मोठे डॉक्युमेंट्स होणे की तयार केले होते फॉरेस्ट ऑफिसरला द्यायला की एवढ्या मोठ्या प्रमाणात आमचं नुकसान झालेलं आहे. तर तिथे पण एक शेतकरी संतोषकुमार दळवी, तर त्यांच्याकडे आम्ही ट्रायल घेतली आणि तिकडे असं निदर्शनास आलं की हत्ती तिकडे आले, म्हणजे नेहमीप्रमाणे त्यांचं एक अ, ठरलेला वेळ असतो, त्या वेळेमध्ये ते तिकडे आले. पण त्यानंतर ते म्हणजे त्याचा वास त्यांना आला आणि ते आतमध्ये न शिरता ते दुसऱ्या मार्गाने ते अ, दुसऱ्या दिशेने परत गेले आणि जिथे त्यांना दुसरीकडे जायचं म्हणजे पाण्याची जिथे ओहोळ आहे बाजूला, तर तिकडे ते गेले, पण ते आतमध्ये शेतामध्ये आले नाही किंवा त्यांचं जे बांबूची लापट कशी तिकडे ते आले नाही. तर हा खूप चांगला रिस्पॉन्स आम्हाला आला आणि असे बरेचसे रिस्पॉन्स जे आम्हाला रोज येतात. त्याच्यामध्ये एका कालच एका मी अ, रत्नागिरीच्या शेतकरी त्यांच्याकडे मोठा व्हॉट्सअप त्यांनी करून आलेला की हे अतिशय फायदेशीर आहे. शेतकऱ्यांनी त्यांनी स्वतः आव्हान केलं एकदा अ, रत्नागिरी शेतकऱ्यांनी की हे उत्पादन तुम्ही वापरलं तर मजूर खर्च हा बऱ्यापैकी आमचा कमी झाला आणि आजकाल मजूर मिळणं हा खूप मोठी समस्या किंवा पहारेकरी मिळणं ही खूप मोठी समस्या आहे. तर त्याच्यावर एक अतिशय चांगला उपाय म्हणून त्यांनी आम्हाला फीडबॅक दिला.
इव्हन कंपाऊंड घालायचं म्हणजे पण खूप मोठा खर्च आहे.
हो, कंपाऊंड घाला, पण कंपाऊंड घातलंच पाहिजे, पण त्याच्यावर कंपाऊंडला स्प्रे केला तर अतिशय तुम्हाला जो काही नुकसान आहे ते बऱ्या पटीने तुमचं कमी होणार नाही. कमी विशेष करून मला सांगावंसं वाटतं की हे पूर्णपणे पर्यावरणपूरक उत्पादन आहे. याच्यामध्ये कुठलंही आपण रसायन टाकलेलं नाही, जेणेकरून प्राण्यांना त्याचा अपाय होईल किंवा आपल्या मनुष्याला अपाय होईल किंवा पिकाला काही नुकसान होईल, तर असंही कुठलंही अपायकारक ह्याच्यामध्ये रसायन आपण वापरलेलं नाही आहे. त्याच्यामुळे हा अतिशय eco friendly आणि वापरण्यास सोपा असा एकमेव आपण म्हणू शकतो की विकल्प आपल्यासाठी आता सध्या आहे, ते म्हणजे Pitambari monkey and wild animal repellent.
जसं सरांनी आपल्याला सांगितलं की आपल्या शेती पिकांसाठी आणि प्राण्यांसाठी दोघांसाठी हे उत्पादन अत्यंत सुरक्षित आहे, eco friendly आहे, त्यामुळे आपण बिनदिक्कतपणे याचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, वन्य प्राणी ही निसर्गाची देण आहेच, पण आपलं पीक वाचवणंही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आपण वर्षभर याच्यासाठी मेह मेहनत घेत असतो. तेव्हा वन्य प्राण्यांपासून शेतपिकांचं संरक्षण करण्यासाठी Pitambari monkey and wild animal repellent हे उत्पादन तुम्ही आजच ऑर्डर करा. त्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करू शकता किंवा तुमच्या शेतामध्ये जे काही वन्यप्राणी येत आहेत, नासधूस करतायत, त्याच्या बाबतीत तुम्हाला जर काही प्रत्यक्षरित्या मार्गदर्शन हवं असेल तरीही या क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही आमच्या प्रतिनिधींशी बोलू शकता. शेतीविषयक विविध प्रकारची माहिती मिळवण्यासाठी पितांबरीच्या शेतीतून प्रगती या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पितांबरी ॲग्रीकेअर डिव्हिजन, देऊ शेतीला गती, करू शेतीतून प्रगती. धन्यवाद.